आमदार यांनी संघटना फोडली या विरोधकांच्या वावड्या. सुनील कल्याणी. आमदार यांनी आमची संघटना फोडली अशा वावड्या सर्वत्र पसरविल्या जात आहेत. मात्र हे पूर्णपणे चुकीचे आहे. आम्ही आमच्या नेतृत्वाला पूर्ण कल्पना देऊनच आमदार जयंत आसगावकर यांच्याकडे उमेदवारी मागितली. आमदार जयंत आसगावकर यांचे नेतृत्व आम्हाला मान्य असून त्यांच्या पाठीशी ठाम राहणार असल्याची ग्वाही महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदान शाळा कृती समितीचे kolhapur विभागीय अध्यक्ष सुनील कल्याणी यांनी दिली. कोजिमाशी पतपेढी उमेदवारांच्या प्रचारार्थ कुडित्रे येथील श्रीराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सांगरुळ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यशवंतराव खाडे होते. यावेळी सुनील कल्याणी म्हणाले,
ही पतसंस्था आम्ही तर या पतसंस्थेमध्ये नवीन आहे, पण आपण सभासद बऱ्याच वर्षापासून या पतसंस्थेमध्ये आहात आणि या पतसंस्थेचा कारभार अतिशय उत्तमरित्या सुरू आहे हे आम्हाला आता या 6 वर्षामध्ये कळून चुकलेलं आहे. आणि अशा चांगल्या चाललेल्या पतसंस्थेमध्ये निवडणूक लावणारी काही नतद्रष्ट मंडळी असतात. त्यांचा हेतू संस्था चांगली चालावी हा नसून काहीतरी वैयक्तिक स्वार्थ असावा त्या पाठीमागं, आणि म्हणून बिनविरोध करायचे संधी दिली असताना सुद्धा त्यांनी आपल्या हव्यासापोटी किंवा आपल्या सत्तेच्या हव्यासापोटी त्यांनी या ठिकाणी ही निवडणूक लावलेली आहे. आपण सभासदांनी त्या ठिकाणी त्यांना चोख पद्धतीने उत्तर देऊन या पॅनेलला अंगठी या चिन्हावर आपण बहुमताचं असं मत देऊन आपण प्रचंड अशा मताने विजयी करायचा आहे. परवाच्या एका मेळाव्यामध्ये आमच्या महाराष्ट्र राज्य कायम अनुदान शाळा कृती समितीच्या वरून एक वक्तव्य झालं की आमदार साहेबांनी आमची संघटना फोडली. हे साफ चुकीचं आहे, कारण का आम्ही आमच्या नेतृत्वाला पूर्णपणे कल्पना दिलेली होती आणि आमदार साहेबांना आम्हाला अजिबात बोलवलेलं नव्हतं किंवा आमच्या संघटनेला सुद्धा बोलवलेलं नव्हतं. आम्ही स्वतः, मी, गजानन काटकर, प्रकाश पाटील आणि वारंग सर, वारंग सर म्हणजे आमच्या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, प्रकाश पाटील म्हणजे आमच्या संघटनेचे राज्य सचिव, गजानन काटकर म्हणजे आमच्या संघटनेचे राज्य सदस्य आणि मी सुनील कल्याणी म्हणजे या kolhapur विभागीय अध्यक्ष. आम्ही स्वतः त्यांच्याकडे आलो होतो. आम्ही संघटनेच्या वतीने त्यांच्याकडे उमेदवारी मागितली नव्हती, त्यांनी आम्हाला बोलवलं नव्हतं, पण आम्ही त्यांना सांगितलं, साहेब तुमच्या ह्या पतसंस्थेचं काम, पतपेढीचं काम अतिशय चांगलं आहे. गेल्या वेळी आम्ही कोजीमाशीला त्या पॅनलच्या बाजूने होतो, कारण का त्यांनी आम्हाला सभासद करून घेतलं होतं त्याच वेळी, आणि त्यामुळे त्यांना सांगितलं होतं आम्ही की बाबा आम्ही तुमच्याबरोबर राहू म्हणून, त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर होतो. आणि यावेळी सुद्धा आम्हाला शिवाजीराव लोंढे सरांनी आमचे सर्व या विनानुदानमध्ये सभासद केलेले आहेत आणि तोच त्यांचाही हक्क आहे आमच्यावर की त्यांनी आम्हाला सभासद केलेला आहे. आणि हा पतसंस्थेचा कारभार, पतपेढीचा कारभार अतिशय उत्तमरित्या चालू आहे. इतर चांगल्या नामवंत संस्था जे स्वतःला म्हणून घेतात त्यांच्यापेक्षा जास्त जास्त डिव्हिडंड, जास्त दिवाळी भेट या संस्थेनं देऊन अतिशय किंवा 3 लाखापर्यंतच्या कर्जाला 9% व्याजदर हे धाडस अजून कुणी केलेलं नाही. हे kolhapur जिल्ह्यातली ही एकमेव संस्था आहे आणि अशा संस्थेचा चांगला कारभार चाललेला असताना स्वतःच्या हव्यासापोटी या ठिकाणी निवडणूक लावलेली आहे. आपण सभासद बंधूंनी याचा जरूर विचार करायला पाहिजे. आणि आम्ही आमच्या स्वतःहून आम्ही आमदार साहेबांच्या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे.
या पंचवार्षिक निवडणुकीत राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडी प्रचंड मतांनी विजयी होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. या प्रचारसभेस आमदार जयंत आसगावकर, के. के. पाटील, SV. Patil, मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष रवींद्र मोरे, सांगरुळ शिक्षण संस्थेचे संचालक D. G. Khade sir, Shriram high school व ज्युनियर कॉलेज कुडित्रेचे प्राचार्य कुलकर्णी सर, पर्यवेक्षक ए. एस. पाटील सर, उपप्राचार्य R. D. More sir, Yashwant bank कुडित्रेचे संचालक V. R. Patil sir, Sanjay D. Patil sir, Shivaji Patil sir यांच्यासह उमेदवार व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.